Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता 2-4 दिवस तरी गॅप झालेला आहे, आपले व्हिडिओ काही येत नाही. त्याचं कारणही तुम्ही समजू शकता की दररोज कुणाचं ना कुणाचं हळदी कुंकू असतं आणि जवळच्या मैत्रिणी असल्या की त्यांच्या घरी थोडीफार हेल्पलासुद्धा जावं लागतं आणि मला स्वतःला खूप जास्त आवडतं म्हणून मी स्वतः जाते. तर आजही तसंच काहीसं आहे की माझी एक फ्रेंड आहे आणि तिच्याच घरी हळदी कुंकू आहे. तर आम्हाला जायचं होतं डेकोरेशनसाठी, सर्व मैत्रिणी मिळून डेकोरेशनसाठी जाणार होतो. तर ज्या काही वाणाच्या वस्तू असतात किंवा डेकोरेशनच्या वस्तू असतात तर त्याच मी सोबत घेतल्या होत्या. रांगोळी म्हणा किंवा हे काईट वगैरे, हे एक चार्ट मी बनवला होता. तर ते सर्व घेऊन मला जायचं होतं मैत्रिणीकडे. अजून ती आलेली नव्हती, वेळ होता म्हणून म्हटलं चला हे जे काईटला मी जस्ट मी लाईन मारलेली होती म्हणजे याने आपल्या कलरने, तर ते काय मला छान वाटत नव्हतं. चला म्हटलं आपल्याकडं वेळ नाही आहे पण आता इनोव्हेटिव्ह आणि छान काहीतरी दिसावं म्हणून जस्ट मी दोऱ्याची गुंडी घेतली छोटीवाली आणि कलरफुल, आणि ती चिपकवत आहे. कारण की ना वेळ बिलकुल नव्हता दुसरं रील वगैरे घ्यायला आणि जायला इतका वेळ नव्हता. ज्या माझ्याकडं ओरिजिनल होत्या त्या मोठ्या साईजच्या होत्या, त्या काही चार्टवर बसल्या नसत्या म्हणून त्या ॲज अ डेकोरेशनसाठी म्हणून घ्याव्यात. आणि बाकी जे छोटंसे दोऱ्याचं होतं तर ते मी तिथं चिटकून दिलं होतं. जेवढं छान वाटेल आणि ज्याही वस्तू माझ्याकडं डेकोरेशनच्या होत्या त्या सर्व वस्तू मी घेत आहे. म्हणजे जमवाजमव करून आता पिशवीत भरून नंतर ना त्यांच्याच घरी मला डेकोरेशनसाठी जायचं होतं. अजून रिवसुद्धा स्कूलमधनं आला नव्हता आणि त्याचाही मला वेट करायचा होता, कारण की तो आला म्हणजे मग पटकन त्याला घेऊन जाता येईल आणि निवांत डेकोरेशन करता येईल, नाही तर मग त्याचा वेळ होऊन जातो आणि मग परत त्याला घ्यायचं असतं. म्हणून आता हे जे शोपीस आहे ना तर ते मी ॲमेझॉनवरनं मागवले आहे. जस्ट आता ह्या हळदी कुंकवाच्या गडबडीत ते आले, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवण्याचं राहूनच गेलं. तर त्याचीच पॅकिंग मी इथं करत होते, कारण की तेही त्यांच्या नवीन घरात खूप छान उठून दिसतील हा माझा हेतू होता, म्हणून तेही घेतलं होतं. जे काय जिप्सीचे वगैरे फ्लावर वगैरे होते तर ते मी त्या दिवशी फ्लावर मार्केटमध्ये गेली त्या दिवशी घेऊन आले होते. आणि हे सर्व जे काय फ्लावर आता मी कट करते, मी आणि माझी फ्रेंड आम्ही दोघीही आहोत, तर ते ना तिकडनंच घेऊन आलो होतो. आणि ते त्या दिवशी जे शॉपिंग होती ती याच ताईच्या घरच्या डेकोरेशनसाठी आणि माझ्या रिहूच्या डेकोरेशन बोरणांच्या डेकोरेशनसाठी होणार होती. तर ते फ्लावर त्यासाठी आणले होते. वेळ तेव्हा होता म्हणून तेव्हा जाऊन आलो होतो. दररोज कुणाचं ना कुणाचं हळदी कुंकू आणि वेळ नसायचा. चला त्या दिवशी सकाळी थोडासा वेळ होता, मुलं स्कूलला गेल्यानंतर ना, तर त्या दिवशीची गडबड वगैरे तर मी सांगितलीच आहे की एका ठिकाणी तर असं झालं आणि मैत्रीणसोबत असली ना तर गप्पा टप्पा होतच राहतात. आतासुद्धा आम्ही काम कमी आणि जास्त बोलतो हे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर अशा काही गोष्टी होऊन जातात. तर एका ठिकाणी असं झालं होतं की आम्ही फ्लावर्स वगैरे घेतले आणि गप्पा मारल्या, काय म्हणजे जे बोलायचं होतं ते बोलत होतो आणि तसंच समोर चालत निघालो. नंतर इतकं गिल्ट वाटलं ना खूप जास्त की अरे आपण पैसे पे केले, त्यांनी आवाज दिला मग लगेचच पैसे पे केले, सॉरी वगैरे बोललो. तर ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. रिहू आलेला होता स्कूलवरनं, तर तो मस्त खेळत होता. त्याला असं म्हणजे मोठं घर आणि छान नवीन मस्त वाटलं. वास्तुशांतीच्या वेळेससुद्धा आम्ही सर्वजण आलो होतो मैत्रिणी, मस्त अशा गप्पा टप्पा. आणि त्यावेळेसुद्धा आम्ही घर स्वतःच डेकोरेट केलं होतं, म्हणजे बाकी त्यांनी इव्हेंट मॅनेजमेंटला वगैरे दिलं होतं, पण ज्या काही गोष्टी होत्या छोट्या मोठ्या राहिलेल्या तर त्या आम्ही स्वतःच्या हाताने केल्या होत्या. आता इथं मी जास्त टेन्शनमध्ये यासाठी दिसतीये की उद्या आहे ईशानची ॲक्टिव्हिटी, त्याला फायरलेस कुकिंगमध्ये काय द्यायचं हेच माझं चाललं होतं. दाबेली द्यावी की पाणीपुरी की ओली भेळ, ह्याचंच डिस्कशन माझं आणि माझ्या फ्रेंडचं सुरू होतं. काय देऊया हे खरं तर समजत नव्हतं, म्हणून मी थोडीशी टेन्शनमध्ये होते आणि त्यांना सजेशन विचारत होते की मी काय देऊ काय नाही, मलाच कळत नाही आहे. आणि खरं तर आता दिवसभर म्हणजे आमचा डेकोरेशनमध्ये जाणार होता आणि त्यानंतरनं ताईने सर्वांसाठी म्हणजे जेवणसुद्धा ठेवलं होतं. म्हणजे आमच्या काय 4-5 फॅमिली आहे तर त्यांना सर्वांना त्या जेवणसुद्धा बनवणार होत्या. म्हणजे एकदम जेवण वगैरे करून आम्हाला 10 ते 11 आरामशीर वाजतील असं वाटत होतं. त्यामुळं मग थोडासा लेट होणार होता, तर मग नंतरनं जाऊन ती तयारी कधी करूया परत नंतरनं मी तर रिऊचं डेकोरेशन म्हटलं की थोडंसं लेटच करणार, म्हणजे एक दिवस गॅप घेऊन, कारण की परत मग माझी उद्या लगेचच धावपळ होऊन जाईल, म्हणून लगेच उद्या मी डेकोरेशन त्याचं बोरनान करणार नाही, हे सुद्धा मी आधीच डिसाईड केलं होतं. आणि हे व्लॉग माझे थोडेसे मागे पुढे झाले, म्हणजे थोडंसं मला लेट होतं आहे, कारण हेच होतं की डेकोरेशनसाठी वगैरे जावं लागायचं, घरातली कामं आवरायची आणि नंतरनं मग एडिटिंगला वेळ मिळत नव्हता, म्हणून मी काही एडिट करून अपलोड केले नाही. पण आता थोडासा वेळ मिळतोय तर म्हटलं चला आपले व्हिडिओसुद्धा वेळेत गेले पाहिजे, आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांनाही ते एन्जॉय करू द्या की आम्ही हळदी कुंकूच्या या दिवसांमध्ये किती मजा केली आणि काय काय ह्या सर्व गोष्टी. मला स्वतःला डेकोरेशन करायला खूप आवडतं, म्हणून मी स्वतः म्हणजे ताईला बोलले की मी करायला येते वगैरे, किंवा ज्याही मला बोलवतात तर मी खरंच जाते, मला आवडतं ते. म्हणून थोडेफार आहे ना फ्लावर वगैरे कट झाले, म्हणजे ऑरेंज किंवा येल्लो कलरचे, रेड कलरचे, व्हाईट कलरचे, कारण की कॉम्बिनेशनमध्ये फ्लावर छान वाटतात, म्हणून म्हटलं चला आता आपण आहे ना डेकोरेशनला सुद्धा स्टार्ट करूयात, कारण की अजूनही मैत्रिणी जॉईन होणार होत्या आणि त्या हळूहळू मग सगळं काय करू लागतील किंवा डेकोरेट करू लागतील किंवा फुलं वगैरे कट करू लागतील, ह्या गोष्टी सर्व होत्या. म्हणून मग मी लगेचच ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती ना तर ती मांडून घेतली आणि माझ्या डेकोरेशनला स्टार्ट केलं. बाकी ताई वगैरे अजून फ्लावर कट करत होत्या, म्हटलं मग तेवढीच आपली पटापट होऊन जाईल, कारण की फक्त फ्लावर कट करत बसलं आणि मग नंतर हे सुरू केलं ना तर मग आणखीन वेळ पण जाईल. आणि मग त्याही होत्या सोबतीला, त्याच्यामुळे एवढं काय टेन्शन नव्हतं की त्या कट करतील आणि मी इकडं अरेंज करते फ्लावर, ह्या सर्व गोष्टी. तर अशा पद्धतीने मी हे ना सर्व करायला लागले होते, कारण की हे एकदम छोटं आणि नाजूक काम असतं, मला ते करायला खूप आवडतं. जसं की तुम्हाला माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी म्हणजे जेव्हाही मी जाते तेव्हा खूप म्हणजे डेकोरेशनमध्ये तरी पुढं पुढं असते, स्वयंपाकात वगैरे मी ताईला काहीही हेल्प करणार नव्हती, अक्षरशः मी किचनमध्ये सुद्धा गेलेली नाही, फक्त फोटोज व्हिडिओज वगैरे काढण्यासाठी त्यांचे किचनमध्ये वगैरे गेली, पण तसं मी काहीही काम केलं नाही. बाकी जेवणाचं म्हणा किंवा काय म्हणा, हे सर्व ताई आणि आणखी बाकी फ्रेंड होत्या ना तर त्या करणार होत्या. माझं फ्लावरचं डेकोरेशन कसं करायचं काय करायचं हे म्हणजे मी काही ठरवलं नव्हतं किंवा आयडियासुद्धा घेतली नव्हती. जसं मला वाटतंय किंवा जसं मला आठवेल किंवा जोही मला कलर छान वाटेल तसं तो मी अरेंज करत होती. तर म्हणजे ह्या अशा पद्धतीने वरती चौरंगावरती मी मूर्ती मांडली होती आणि तिथलं डेकोरेशन तर माझं झालं होतं. ताईकडे ह्या दोन छान अशा समया होत्या, त्यांना ह्या वास्तूसाठी सुद्धा त्यांनी मांडल्या होत्या. त्यावेळेस छान असे फ्लावरचे लटकन वगैरे त्याला केले होते, पण आता इतका वेळ नव्हता म्हणून ते काही नाही मांडलं. फक्त मस्त असे मांडून त्याच्या खाली अवतीभोवतीच मी डेकोरेट केलं होतं. आणि आता इथे आहे ना दुसरी माझी फ्रेंड, मी जसं सांगितलं आणखीनही माझ्या मैत्रिणी आल्या होत्या, तर त्या आहे ना हे फ्लावर पॉट मस्त अरेंज करत होते. हे जिप्सीचे फ्लावर जे आणले होते ना, तर हे खास ह्या फ्लावर पॉटसाठीच आणले होते, जे की ते खूप सुंदर दिसतात कॉम्बिनेशनमध्ये, येलो किंवा व्हाईट नाही पण येलो, पिंक, रेड हे असे काहीसे आमच्याकडं फ्लावर होते. तर ते जिप्सीच्या फ्लावरमध्ये म्हणजे कॉम्बिनेशनमध्ये आम्ही ठेवून हे मस्त असे फ्लावर पॉट सजवले होते आणि तेही तुम्ही नंतर फायनल लुकमध्ये पाहू शकता की किती सुंदर असं दिसत होतं. तर ती मस्त असं रेडी करत होती. मलाही माझा म्हणजे मोह आवरला नाही की चला यार मला तिथंसुद्धा मदत करायची. म्हणजे मी सांगते काय, मला एवढं डेकोरेशनचं आवडतं ना, आणि हळूहळू मला असं वाटतं की माझीसुद्धा मस्त अशी प्रॅक्टिस होईल, मी सुद्धा खूप छान म्हणजे असं पद्धतीने डेकोरेशन करू शकते किंवा थोडी मला आयडिया येते याचा मी तुम्हाला अजून सांगेल पुढे की पुढं काय काय झालं आहे. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही एक्सप्लेन करणार आहे. जसं की आपल्याकडून चुका जर झाल्या ना तर त्या ॲक्सेप्ट करायला पण आल्या पाहिजे किंवा त्या आपल्याला कळल्यासुद्धा पाहिजे. ह्या सर्व गोष्टी. ताईचं घर एवढं सुंदर होतं ना, म्हणजे कोणता कॉर्नर रेडी करू आणि कोणता नाही हेच मला कळत नव्हतं. कुठं मी काय छान असं शोपीस मांडू वगैरे. तर तो आता जो शोपीस घेऊन गेली ना मी, तर तो आहे ना मी एकदम एंट्रीच्या तिथे मांडून दिलता. त्यांच्या तिथं शू रॅकचा आहे छान, तर त्याच्यावरती तो ठेवला होता, तर तोही खूप सुंदर दिसत होता. आता हे ओव्हल शेपमध्ये म्हणा हा जो आहे ना, तर तो मी अरेंज करते. आणि देवीची मूर्तीचा जो काही आम्ही मुखवटा वगैरे होता ना, तर तो जो काही छान असा बनवलेला, तर तो कॉर्नर माझा स्टार्टिंगला घ्यायचा, म्हणजे तो व्हिडिओ माझा स्टार्टिंगला राहून गेलेला आहे, पण तो मी नंतरनं ज्वेलरी वगैरे जेव्हा वेअर करते ना तर त्यावेळेस मी थोडासा घेतलेला आहे, तर तो मी दाखवते. आता हा TV unit आहे ना, तर त्याच्या खाली जो स्पेस होता तर तिथं आम्ही असं छान पद्धतीने हे फ्लावरचं डेकोरेशन केलं होतं. हेही करायला माझी अजून एक फ्रेंड होती, तर तिने मला हेल्प केली होती. इथं थोडंसं मी क्लिप घेतली आहे आणि छान असं डेकोरेट करते. कुठं काय मांडायचं, कसं मांडायचं हे सगळं काही आम्ही विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती होती ना, चौरंग वगैरे याच्या बाजूलाच पुढे असं दिसतंय तुम्हाला कॉर्नर थोडंसं, तर तिथे मांडलेली होती. हा जो होता कॉर्नर तो, तर इथं आम्ही हा देवीचा जो काय मुखवटा वगैरे होता किंवा हे देवीचं जे रूप होतं ना, तर इथं मस्त असं साकारलं होतं. TV युनिटच्या तिथे तिथलंही आमचं ऑलमोस्ट डेकोरेशन झालं होतं आणि आता फक्त क्लिनिंग आणि थोडंफार असं राहिलं होतं. तर हे देवीचं करण्यासाठी म्हणजे ते पाठीमागं यासाठी ठेवलं होतं की साडी वगैरे व्यवस्थित आम्हाला जमली नव्हती, त्याला अजून पिनअप वगैरे करायचं होतं. आणि मेन म्हणजे ज्वेलरी आमची विसरली होती, कारण की ताईचं घर आता थोडंसं आमच्या <clears throat> फ्लॅटपासून म्हणा किंवा काय तर ते थोडंसं लांब आहे, तर अवघ्या म्हणजे 5 मिनटाच्या अंतरावर तर तेच घेण्यासाठी सुद्धा जायचं होतं, म्हणून ही ज्वेलरी वगैरे वेअर करायचं ते ठेवलं होतं. तर मी आणि माझी फ्रेंड आहे ना, म्हणजे कुणीतरी असं सांगायला असलं ना, अरे हे नाही हे छान वाटतंय किंवा असं नाही तसं वाटतंय, तर त्यावेळेस आपणही खूप छान पद्धतीने म्हणजे त्या गोष्टी अरेंज करू शकतो. पण जर सपोज कुणी सांगायला नसेल तर मग थोडं आपल्याच पद्धतीने म्हटलं ना, मग एवढं व्यवस्थित होत नाही किंवा आपल्याला ते कळत नाही की अरे आपली कुठं चूक झाली आहे. तर बाकीच्या ज्या फ्रेंड्स होत्या ना, तर त्या आम्हाला गाईड करत होत्या, अरे नाही हे असं नाही असं पाहिजे होतं, ते तसं नाही तसं पाहिजे होतं. ह्या सर्व गोष्टी जे फ्लावर पॉट होते ना, तर आम्ही जे रेडी केलेले, तर तुम्ही पाहू शकता वरती एक, वरती 2 आहेत आणि इथं जो वुडनचा आहे तर तो साईडला ठेवलेला आहे. तर त्यामुळे ना आणखीन छान लुक आला होता, खूप सुंदर दिसत होतं. ही सर्व ज्वेलरी वगैरे वेअर करताना सुद्धा आम्हाला आहे ना म्हणजे असं खूप कन्फ्यूज होत होतं की कोणती ज्वेलरी कधी काय व्यवस्थित अशी घालावी किंवा काय. आता हे जे साईडला आहे ना, तर तो काठीचा आम्ही थोडासा आधार दिला होता, एक छोटा पाईप होता, तो एका साईडने थोडासा कमी वाटत होता आणि एका साईडने थोडासा जास्त, तर मग आणखीन एक छोटीशी काडी आणून त्या पाईपमध्ये वगैरे थोडी ॲडजस्ट केली आणि नंतर ना तेही छान झालं. आणि मस्त एकदम फायनल सर्व झाल्यानंतर मी घरी आलो, मस्त असं रेडी झाली आहे मी. आणि अशा पद्धतीने सर्व नऊवारी, नऊवारी नाही तर सहावारीच घालणार होते, पण छान रेडी होणार होते, कारण की थीम होती आमची ती महालक्ष्मीची. तर तुम्ही इन्स्टाला दिलेला जो प्रेम आहे ना, तर तो खूप छान आहे, कारण की ह्या तयारीच्या व्हिडिओला खूप जास्त व्ह्यूज आणि लाईक्स आहेत. ऑलमोस्ट 18,000 लोकांनी जवळजवळ आमचा हा व्हिडिओ पाहिलेला आहे, म्हणजे व्हायरल केला आहे असं आम्हाला तरी वाटतं, कारण की खूप जास्त म्हणजे ऑलमोस्ट 100-200 फॉलोअर्स असल्यावर आपण अपेक्षा तरी काय करू शकतो की आपले खूप जास्त लाईक्स किंवा व्ह्यूज वगैरे आले पाहिजे, शेअर झाला पाहिजे. तर खूप जास्त म्हणजे प्रेम दिल्यामुळं तुमचं सर्वांचं खूप खूप thank you. आणि हे जे काय फायनल डेकोरेशन आहे तर हे असं काहीसं असं आहे. तर याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड करेल. तर चला बाय, भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.